नमस्कार, RenukaInB या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. गोवा येथील साहिल प्रकाशन हे दरवर्षी गोमंत दर्पण हा दीपावली अंक प्रकाशित करत असतात. या विशेष अंकाच्या निमित्ताने यंदा त्यांनी खुली Marathi Kavita आणि कथा स्पर्धा आयोजित केलेली आहे. तर काय हे याचे नियम वगैरे बघून घेऊ. कथा व कविता स्वतंत्र व Marathi भाषेतच असावी, अनुवादित असू नये. कथेसाठी शब्द मर्यादा 1500 ते 2000 शब्द आहेत. कविता देखील फार दीर्घ असू नये. कथा कविता पाठवताना साहिल प्रकाशन आयोजित Marathi कथा कविता स्पर्धा 2025 असा स्पष्ट उल्लेख असावा. स्क्रीनवर दिलाय ते. एक स्पर्धक कथा आणि कविता या दोन्ही स्पर्धेत सहभागी होऊ शकेल. कथा स्पर्धेसाठी स्पर्धकाने एकच कविता तसंच कविता स्पर्धेसाठी फक्त एकच कविता पाठवणं बंधनकारक आहे. एकापेक्षा जास्त कथा, एकापेक्षा जास्त कविता आपण नाही पाठवायच्या आहेत. एक कथा एक कविता असं दोन्ही आपण पाठवू शकतो. स्पर्धेत सहभागी होण्यासाठी कोणत्याही प्रकारचं शुल्क आकारलं जाणार नाही, म्हणजे ही स्पर्धा निःशुल्क आहे. ही स्पर्धा सर्वांसाठी खुली आहे. देश विदेशात वास्तव्यात असलेली कोणत्याही वयोगटातील व्यक्ती या स्पर्धेत सहभागी होऊ शकेल. स्पर्धकांनी त्यांची कथा, कविता ज्या व्हॉट्सॲप नंबरवर किंवा ईमेल ॲड्रेसवर पाठवायची आहे ते या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. कथा कविता समवेत स्पर्धकांनी, म्हणजे कथा आणि कविता पाठवताना स्पर्धकांनी आपला पूर्ण पत्ता, संपर्क क्रमांक, व्हॉट्सॲप नंबर, ईमेल ID पाठवणं आवश्यक आहे. व्हॉट्सॲप पण आपण कथा किंवा कविता किंवा दोन्हीही आपण व्हॉट्सॲपवरही पाठवू शकतो किंवा ईमेल IDने पण पाठवू शकतो. आणि त्यासोबत आपल्याला आपला पूर्ण पत्ता, संपर्क क्रमांक, व्हॉट्सॲप क्रमांक, ईमेल ID वगैरे पाठवणं आवश्यक आहे.
केव्हापर्यंत पाठवायचे आहेत कथा कविता? तर 25 सप्टेंबर 2025 यापूर्वी आपल्याला आपल्या कथा कविता पाठवायच्या आहेत. विजेत्या स्पर्धकांच्या कथा व कविता दीपावली विशेषांकात समाविष्ट केल्या जातील. आवश्यकता वाटल्यास स्पर्धेत सहभागी झालेल्या स्पर्धकांच्या निवडक कथा कविता विशेषांकात समाविष्ट करण्याची मुभा साहिल प्रकाशनला राहील. म्हणजे विजेत्या स्पर्धकांच्या कथा व कविता तर ते समाविष्ट करतीलच, पण जर त्यांना वाटलं की सहभागी झालेल्या स्पर्धकांच्या काही कथा किंवा कविता चांगल्या आहेत, तर ते स्वतःहूनच त्या कविता किंवा कथा त्यांच्या Diwali अंकात प्रकाशित करतील, त्याची त्यांना मुभा राहील. म्हणजे आपण एकदा भाग घेतल्यानंतर निकाल आल्यानंतर विजेत्यांच्या कथा कविता घेतीलच ते, पण आपल्यापैकी जर कुणाची कथा कविता त्यांना योग्य वाटली तर ते देखील ते प्रकाशित करतील. अशी माहिती, आगाऊ माहिती ते स्पर्धकांना देतील. आता उदाहरणार्थ मी एखादी कविता पाठवली किंवा कथा पाठवली, ती विजेत्यांमध्ये नाही आली, पण त्यांना वाटलं की नाही, आपण ही कविता किंवा कथा आपण Diwali अंकात समाविष्ट करू शकतो, तर ते मला तसं कळवतील आणि त्याच्यात प्रकाशित करतील. स्पर्धेत सहभागी होणाऱ्या स्पर्धकांना ई प्रमाणपत्र देण्यात येईल. स्पर्धेचा निकाल हा 10 ऑक्टोबर 2025 पर्यंत जाहीर केला जाईल. तो आपण पाठवलेल्या संपर्क क्रमांकावर कळवला जाईल. 10 ऑक्टोबरला याचा निकाल लागेल. विजेत्यांच्या पारितोषिकांची रक्कम त्यांनी दिलेल्या खाते क्रमांकावर गुगल पे अथवा तत्सम सुविधा असलेल्या क्रमांकावर पाठवली जाईल. त्याचप्रमाणे विजेत्यांना प्रमाणपत्र व दीपावली अंकाची एक प्रत पोस्टाद्वारे पाठवण्यात येईल. परीक्षकांचा निर्णय अंतिम व सर्वांना बंधनकारक असेल, त्यात कुणालाही हस्तक्षेप करता येणार नाही. ही अट दिली नसली तरी प्रत्येक स्पर्धेत किंवा पुरस्कारासाठी ही अट सर्वांनाच लागू होत असते. ज्यांचं साहित्य दीपावली अंकात समाविष्ट केलं आहे त्यांनाच अंकाची एक प्रत पाठवली जाईल. विजेत्या स्पर्धकांना अथवा ज्यांचं साहित्य दीपावली अंकात समाविष्ट केलं आहे त्यांना अधिक प्रती हव्या असल्यास त्यांना अंक की त्याचप्रमाणे पोस्टेजचा खर्च आगाऊ देणं आवश्यक आहे. इतर कुणालाही अंकाची प्रत हवी असल्यास अंकाची किंमत व पोस्टेजचा खर्च पाठवल्यावरच अंक पाठवला जाईल. अंकाची ई कॉपी पाठवली जाणार नाही, याची कृपया नोंद घ्यावी. तर या जे कथा आणि कविता स्पर्धा आहे त्याचे नियम आणि अटी आहेत. तर मला वाटतं की खूप काही नियम अटी अशा नाही आहेत. तर आपण व्हॉट्सॲप किंवा ईमेलवर कथा पाठवू शकतो. 1,500 ते 2,000 शब्दांपर्यंत मर्यादा आहे आणि 25 सप्टेंबर 2025 पर्यंत आपल्याला हे पाठवायचे आहेत. विजेत्या स्पर्धांच्या कथा कविता दीपावलीत अंकात समाविष्ट केल्या जातील आणि सहभागी जर त्यांना याही व्यतिरिक्त वाटलं की काही कथा कविता चांगल्या आहेत तर ते देखील त्यात समाविष्ट करतील. 10 ऑक्टोबरला निकाल लागेल. आता पुरस्कार राशी काय आहे पहा. पारितोषिक कथा स्पर्धासाठी प्रथम पारितोषिक रुपये 2000, द्वितीय पारितोषिक रुपये 1500, तृतीय पारितोषिक रुपये 1000. या व्यतिरिक्त 2 उत्तेजनार्थ पारितोषिक प्रत्येकी 500 रुपये असे देण्यात येतील. हे कथा स्पर्धाच आहे. कविता स्पर्धेसाठी आहे प्रथम पारितोषिक रुपये 1500, द्वितीय पारितोषिक रुपये 1000, तृतीय पारितोषिक रुपये 750. या व्यतिरिक्त 2 उत्तेजनार्थ पारितोषिक आहेत जे 500 रुपयाचे आहेत, प्रत्येकी 500 रुपये. तर असे घसघशीत यांचे पारितोषिक आहेत आणि म्हणजे दोन्ही स्पर्धा आहेत, कथा स्पर्धा आणि कविता स्पर्धा, आणि आपण दोन्ही स्पर्धांमध्ये सहभागी होऊ शकतो. तर गोमंत दर्पण हे नाव आहे या दीपावली अंकाचं, ज्यांच्यातर्फे हे सगळं स्पर्धा आहे. अधिक माहितीसाठी जो व्हॉट्सॲप नंबर आहे तो देखील या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. आणि हे आवाहन नीलेश ना बुगडे हे जे साहिल प्रकाशनचे प्रकाशक आहेत त्यांनी या स्पर्धेत सहभागी होण्याचं आवाहन केलेलं आहे. तर छान स्पर्धा आहे खूपच. कथा म्हणजे नियम अटी व्यवस्थित ऐकून घ्या आणि काही शंका असतील तर व्हॉट्सॲप नंबरवर विचारून घ्या आणि स्पर्धांमध्ये सहभागी व्हा. खूप खूप शुभेच्छा या स्पर्धांसाठी. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओत. नमस्कार.